नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, एन डी टी व्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. प्राध्यापक, घटनेचे अभ्यासक उल्हास बापट सर आपल्यासोबत आहेत. सर, तुमचं स्वागत आहे.
Thank you.
आणि मी आज महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं असं म्हणू शकतो की प्राध्यापक उल्हास बापट हे जिंकलेले आहेत, नैतिकदृष्ट्या पण ते जिंकलेले आहेत, कारण त्यांनी जेव्हा जेव्हा श्री Uddhav Thackeray यांच्या संदर्भातल्या आणि नंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षविभाजनासंदर्भातल्या प्रसंगी वेळोवेळी ही भूमिका घेतली, एक विचारवंत, एक अभ्यासक म्हणून, की भारतीय राज्यघटनेला राज्यपालांची भूमिका नेमकी काय अभिप्रेत आहे. दुर्दैवाने आपल्याकडे काय झालं आहे की अभ्यासकाला अभ्यासकाच्या चौकटीत न पाहता त्याची मतं ही त्या व्यक्तीची आहेत असं गृहीत धरून मग त्यांच्या सगळ्याच सार्वजनिक व्यक्त होण्यावरती अनेक अर्थांनी मर्यादा येतात. आणि म्हणून मी म्हटलं की अनेक अर्थांनी जसा सर्वोच्च न्यायालयाने घटनेच्या चौकटीत काल राज्यपालांची भूमिका निश्चित करणारा निवाडा दिला, तसंच एक अभ्यासक म्हणून उल्हास बापट यांची भूमिका पुन्हा एकदा महाराष्ट्राला मान्य व्हावी, सर्व अर्थाने मान्य व्हावी अशी आहे ती. पण आपण बोलूच सर की तामिळनाडूमध्ये काय झालं, पण एक वाक्य त्या निवाड्यातलं मला फार महत्त्वाचं वाटलं की मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने तुम्हाला कारभार करायचा आहे. आणि मग तो संदर्भ हा Uddhav ठाकरेंच्या संदर्भात पण येतो की तिथेही मंत्रिमंडळाचा एक सल्ला होता जो आहेरला गेला.
बरोबर.
हम्म.
कसं आहे, थोडंसं बेसिक राज्यघटनेचं म्हणणं सांगतो तुम्हाला की एकशे त्रेसष्ट कलमाखाली अत्यंत स्वच्छ शब्दात म्हटलं आहे की there shall be a council of ministers with the chief minister at the head to aid and advise the governor.
हम्म. हम्म.
त्यांनी त्याच्याप्रमाणे वागायचं. फक्त आता हे कलम चौऱ्याहत्तराव्या कलमाशी निगडीत आहे, म्हणजे पंतप्रधानांच्या तिथे ते सेंट्रल गव्हर्नमेंटला हेच कलम आहे की there shall be a council of ministers with the prime minister at the head to aid and advise the president. पण तिथे वाक्य काय आहे?
हम्म.
The president shall act accordingly.
हम्म.
त्यांचा सल्ला त्यांना टाळता येत नाही, नाहीतर ते घटनेचं उल्लंघन होऊन त्यांच्यावर महाअभियोग चालवता येईल. राज्याच्या बाबतीत तसं नाही आहे. ही घटना दुरुस्ती केंद्रीय जेव्हा इंदिरा गांधींनी केली त्यावेळी ती गव्हर्नरला त्यांनी लागू केली नाही. गव्हर्नरचं असं आहे की there shall be a council of ministers with the chief minister at the head to aid and advise the governor. पण जेव्हा डिस्क्रेशनचा भाग येतो कॉन्स्टिट्यूशन खाली, त्यावेळी गव्हर्नरवर चीफ मिनिस्टरचा सल्ला बंधनकारक राहणार नाही.
बंधनकारक. हम्म.
डिस्क्रेशन म्हणजे त्या विवेकाप्रमाणे वागण्याची मुभा. आता इथे गैरसमज काय होतात की हे जे डिस्क्रिशन आहे ना, हे कॉन्स्टिट्यूशनल डिस्क्रिशन आहे, हे व्यक्तिगत डिस्क्रिशन नाही आहे. आणि याच्यावर जवळजवळ चौतीस लोकांनी घटना समितीमध्ये चर्चा केलेली आहे, प्रदीर्घ चर्चा चालली होती.
हम्म.
आणि काही महत्त्वाच्या व्यक्ती, उदाहरणार्थ बी जी खेर जे आपले मुख्यमंत्री होते फार पूर्वी, त्यांनी सांगितलं की चांगला गव्हर्नर असेल तर तो चांगलं कार्य करेल, पण जर का चुकीचा नेमला गेला तर तो बरीच मिसचीफ करू शकेल. म्हणजे ही शंका घटना समितीपासून लोकांच्या डोक्यात होती की हा गव्हर्नर हा चुकीचं वागू शकतो. आता त्याचं कारण काय आहे सांगतो तुम्हाला. एकशे पंचावन्न कलमाखाली गव्हर्नरची नेमणूक राष्ट्रपती करतात. कशी करतात? पंतप्रधानांच्या सांगण्यावरनं करतात. म्हणजे नेमणं पंतप्रधानांच्या हातात आहे.
एकशे छप्पन कलमाखाली किती दिवस राज्यपाल राहतात? तर during the pleasure of the president, म्हणजे pleasure of the prime minister पुन्हा. म्हणजे गव्हर्नरला नेमण्याची आणि काढण्याची दोन्ही अधिकार जे आहेत ते पंतप्रधानांच्या हातात आहेत. आणि त्यामुळे सर्व गव्हर्नर, म्हणजे मी आत्ताचं बोलत नाही, अगदी इंदिरा गांधींपासनं मोदींपर्यंत सर्व गव्हर्नर हे केंद्र सरकारचे नोकर असल्यासारखे वागतात.
आधीचे बरोबर.
त्यामुळे पूर्वीच्या एका निर्णयामध्ये सुप्रीम कोर्टाने असं म्हटलं होतं की गव्हर्नरांनी लक्षात ठेवावं की is not an employee of the union government, पण he is the head of the state. आणि त्यामुळे एकशे एकोणसाठ कलमाखाली त्यांनी जी शपथ घेतली आहे की मी घटनेला प्रोटेक्ट करीन, डिफेंड करीन वगैरे वगैरे आणि त्या राज्याच्या जनतेला वाहून घेईन, त्यांच्या सेवेला वाहून घेईन, त्या शपथेप्रमाणे त्यांनी वागावं, त्यांनी नोकरासारखं वागू नये.
हं. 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 हो. हं. हं.
प्रत्यक्षात तसं होत नाही आणि कायम गव्हर्नर हा त्या विशिष्ट पक्षाचा असतो, त्या पक्षाच्या बाजूनी. हे सगळ्यात मोठं आपल्या लोकशाहीचं दुर्दैव आहे की ज्यांच्याकडनं अंपायरसारखी अपेक्षा आहे, म्हणजे स्पीकर किंवा गव्हर्नर किंवा इलेक्शन कमिशन, की ज्यांनी अंपायरसारखं वागावं, ती लोकं दुर्दैवाने अंपायरसारखी वागत नाही आहेत, ती कोणाच्या तरी दबावाखाली येतात.
हं.
मला राजकारणात अजिबात जायचं नाही, पण ही वस्तुस्थिती आहे की त्यांची नेमणूक त्या रिटायर झाल्यानंतर चीफ इलेक्शन कमिशनरला मोठी पदं मिळू शकतात. त्यामुळे हे हे जे सगळं गणित आहे, आता मी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो की डिस्क्रेशन म्हणजे काय, तर घटने घटनात्मक डिस्क्रिशन आहे. ते असं आहे, एक तर शेजारच्या केंद्रशासित प्रदेशाचा तो मुख्य असेल गव्हर्नर, तर त्याचा कारभार करताना या चीफ मिनिस्टरचा सल्ला त्याच्यावर बंधनकारक नाही, पॉईंट वन. त्याच्यानंतर तीनशे सत् एकाहत्तर ते तीनशे एकाहत्तर जे या अकरा कलमांमध्ये त्यांना डिस्क्रिशनचे अधिकार दिलेले आहेत.
हं.
त्या बाबतीमध्ये त्यांना सु ते चर्चा करतील मुख्यमंत्र्यांशी, परंतु तो बंधनकारक राहणार नाही. तीनशे छप्पन कलमाखाली राष्ट्रपती राजवटीची जी शिफारस असते ती राष्ट्रपतींकडे करताना गव्हर्नरला, चीफ मिनिस्टरला विचारावं लागत नाही, कारण त्याच्याच विरुद्ध ती शिफारस असते. त्याच्यानंतर एकशे सदुसष्ट कलमाखाली काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर गव्हर्नर मागू शकतो, तोही त्याचा डिस्क्रेशनचा भाग आहे. आणि आत्ताची केस आहे ही मद्रासची जी केस चालली आहे त्याच्यामध्ये दोनशे कलमाखाली गव्हर्नरला त्याच्याकडे जर का विधानसभेनी, विधान परिषद असेल तर विधान परिषदेने पास केलेलं बिल आलं तर तीन गोष्टी करता येतात.
हं.
एक, त्याला ॲसेंट देता येतो, एक विथहोल्ड करता येतो, किंवा राष्ट्रपतींकरता ते रिझर्व्ह ठेवता येतं. हे तीन ऑप्शन्स आहेत. त्यातलं नकार देणं हे रा संसदीय लोकशाहीतनं आता नष्ट झालं आहे, इंग्लंडमध्येही नष्ट झालं आहे, आपल्याकडेही नष्ट झालं आहे.
हं.
मग यांच्यापुढे काय पर्याय राहिले की एक तर होकार द्या, नाहीतर राष्ट्रपतींकरता रिझर्व्ह ठेवा.
विथहोल्ड. हं.
आता होकार देताना त्यांना जर का वाटलं की यात काही चुका आहेत तर ते विधानसभेकडे परत करू शकतात.
परत पाठव.
पण विधानसभेने रिकन्सिडर करून जर का ते परत पाठवलं तर ते बंधनकारक आहे, मग ते नाकारू शकत नाहीत.
हं.
त्याच्या आत्ताच्या डिसिजनमध्ये त्यांनी क्लिअर केलं, हे मी पूर्वी पण सांगितलं होतं की दुसऱ्यांदा विचार करून जर का बिल त्यांना प्रेझेंट केलं गेलं तर मग ते राष्ट्रपतींकरता रिझर्व्ह नाही ठेवता येणार, मग तिथे द्यायलाच पाहिजे.
हम्म.
आणि या मद्रासच्या बाबतीत मी ऐकतो पाच पाच वर्ष काही काही बिलं पडली आहेत, हां पाच वर्ष पडली आहेत.
एक बिल पाच वर्ष पेंडिंग आहे.
तर हे पूर्णपणे घटनाबाह्य वर्तन आहे.
पण आम्ही जेव्हा रा नागरिकशास्त्र शिकलो शाळेमध्ये तेव्हा हेच सांगितलं होतं की एकदा बिल परत पाठवलं तर दुसऱ्या वेळेला मंत्रिमंडळाने मान्य केलं की ते तुम्हाला मंजूरच करायला लागतं. पण ह्या जजमेंटमध्ये एक फार टेलिंग स्टेटमेंट आहे, ते मला वाटतं की त्याच्यावरती तुम्ही जास्त बोललं पाहिजे.
हो. हां. हं.
We are not undermining the office of the governor, हे महाराष्ट्राच्या संदर्भात पण आपलं सुप्रीम कोर्ट म्हणालेलं आहे.
हो हो.
He must act with the due deference to the settled convention of parliamentary democracy. He must perform his role with dispassion, guided not by considering a political expediency, but by the sanctity of the constitutional oath he undertook, जे तुम्ही आता म्हणालात. पण त्याच्यातला जो फ्लॉ आहे तो हाच आहे की जेव्हा पंतप्रधानांच्याच सहीनं अपॉइंटमेंट आहे आणि विड्रॉल आहे, तर आपण बघितलं की इंदिरा गांधींनी एकाच वेळेला नऊ राज्य बरखास्त केलेली होती.
करेक्ट करेक्ट. अगदी बरोबर.
तर हा जो लूपहोल आहे तो पुन्हा ह्या जजमेंटच्या अनुषंगाने एकदा चर्चेला यावा असं नाही वाटत तुम्हाला?
अनेक घटना तज्ज्ञांनी असं म्हटलं आहे की कुठल्याही व्यक्तीला काढून टाकण्याचा अधिकार जर का असा ठेवला तर ती व्यक्ती दबावाखाली येणार.
हम्म. हम्म.
तेव्हा राष्ट्रपतींचा जसा महाभियोग करावा लागतो तसं गव्हर्नरला सुद्धा पदावरनं दूर करायचं असेल तर काही विशिष्ट गोष्टी नमूद करायला पाहिजेत, तशा आपल्या इथे केलेल्या नाही आहेत.
हम्म. हम्म.
He holds during the pleasure of the president एवढंच म्हटलेलं आहे आणि त्यामुळे त्याला कुठलीच सुरक्षितता नाही.
हम्म.
म्हणून तर सोली सोराबजींनी त्याच्या पुस्तकाचं टायटलच दिलं आहे, Governor the sage or the saboteur of the Indian Constitution.
हम्म. Correct.
म्हणजे तो तारक आहे का मारक आहे, तारक आहे का मारक आहे राज्यघटनेचा.
सबोटाज करू. हम्म. हम्म.
कारण आत्तापर्यंतचा इतिहास जो आहे पंच्याहत्तर वर्षाचा, त्यात फार थोडे गव्हर्नर असे आहेत की जे अंपायरसारखे वागू शकले.
हम्म.
बाकी तुम्ही म्हणालात तसं आधी इंदिरा इंदिरा गांधींनी बरखास्त केली, त्याच्या आधी जनता सरकारने नऊ बरखास्त केली.
नाही नाही, पंडित नेहरूंनी पहिलं डाव्या विचाराचं सरकार बरखास्त केलं होतं, याचाही अनेक जणांना अभ्यास नाही खरं म्हणजे.
हां हां करेक्ट करेक्ट. ते तेव्हा त्यामुळे आंबेडकरांनी असं म्हटलं होतं चर्चेमध्ये की तीनशे छप्पन कलम जे it will remain a dead letter in the constitution.
हम्म.
प्रत्यक्षात काय झालं, आत्तापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे एकशे तीसहून जास्त वेळा वापरलं गेलेलं आहे.
वापरलं गेलेलं. हम्म.
तेव्हा याचा दुरुपयोग होतो आणि तो प्रामुख्याने राजकीय कारणाकरता होतो.
हम्म.
आता सरकारीय कमिशन युनियन आणि राज्यांच्या संबंधांकरता होतं, त्याच्यात त्यांनी दिलं आहे की ही जी राष्ट्रपती राजवट लागू झाली आत्तापर्यंत त्यातल्या दोन तृतीयांश या राजकीय कारणाकरता झाल्या, खरी राष्ट्रपती राजवटीची गरज नव्हती असं सरकारीय कमिशननी म्हटलेलं आहे.
हम्म. संबंधाबद्दल. हम्म. हम्म. हम्म.
तेव्हा अनेक लोकांना हे मान्य आहे की या ठिकाणी गव्हर्नर हा अंपायरसारखा वागत नाही आणि ही जी दिरंगाई आहे, फार चांगला निर्णय दिला आत्ताच्या को सुप्रीम कोर्टाने.
फाईन.
सुप्रीम कोर्ट गेल्या काही दिवसात खरंच चांगले काही नियम द्या, निर्णय, त्याच्या आधीची दोन तीन वर्ष मी कोणाचं नाव घेत नाही, परंतु बऱ्यापैकी चुकीचे निर्णय दिले जात होते असं घटना शिकवणाऱ्या आमच्यासारख्यांना वाटतं.
<laughs> हम्म. हम्म.
त्यांनी काय सांगितलं की दुसऱ्यांदा जर का पास होऊन बिल आलं आणि ते गव्हर्नरकडे दिलं तर एक महिन्याच्या आत सँ त्याला ॲसेंट दिला पाहिजे.
हम्म.
हे फार महत्त्वाचं आहे. किती वेळात करणार. आत्तासुद्धा ज्यावेळी अँटी डिफेक्शन लॉचं महाराष्ट्राचं चाललं होतं त्यावेळी मी अनेकदा सांगितलं की चंद्रचूड साहेबांनी सांगितलं ते बरोबर आहे की सेपरेशन ऑफ पॉवर्स खाली ते इलेक्शन कमिशनकडे, आपलं स्पीकरकडे हे द्यायला पाहिजे.
स्टिप्युलेटेड. हम्म. हम्म.
पण स्पीकरनी किती दिवसात दे, त्यांनी रिझनेबल टाईम म्हटलं. आता रिझनेबल टाईमचा गैरफायदा घेता येतो. नार्वेकर साहेबांनी सहा महिने काहीच केलं नाही.
घेतला. हम्म.
मग तीन तीन महिने, आता यांनी तर एक महिनाच सांगितलं आहे. तेव्हा हा जो निर्णय घ्यायचा आहे हा पटकन घेतला पाहिजे. आणि माझं स्वतःचं असं मत आहे, जे अर्थातच तुम्ही विचारलेल्या प्रश्नाशी थोडं निगडीत आहे, की कॉन्स्टिट्युशनल इश्यूज ज्यावेळी निर्माण होतात त्यावेळी सुप्रीम कोर्टाने अशी दिरंगाई लावता कामा नये.
हम्म.
आता आपल्याच अँटी डिफेक्शनचा जो निर्णय आहे तो अडीच वर्ष होऊन गेली, तीन वर्ष होऊन गेली, अजून लागलेला नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे घटनेचा जर का प्रश्न असेल तर दोन चार कॉन्स्टिट्यूशन बेंचेस वेगळी करायला पाहिजेत आणि सहा महिन्याच्या आत कुठल्याही परिस्थितीमध्ये कॉन्स्टिट्युशनल इश्यू सेटल झाला पाहिजे.
ठीक. एक दोन उपप्रश्न निर्माण झालेत माझ्या मनात. एक तर मद्रास हायकोर्टात जे जजमेंट आलं मद्रास संदर्भातलं, एक आत्ता जेव्हा एक स्ट्रक्चर ठरवून दिलेलं आहे एक महिन्याची मुदत वगैरे, तर आत्ता राज्यपालांच्या भूमिकेबद्दल कॉन्स्टिट्युशनलला गृहीत असलेल्या गोष्टी लक्षात घेऊन सर्वोच्च न्यायालयाने काही त्यांना सीमारेषा आखून दिले का?
हं, हं. हां. हं. हं. हं.
हा एक.
हं, हं.
दुसरा, ज्या तीन स्तंभापैकी एका स्तंभाचं ह्या दुसऱ्या स्तंभाकडे आता अतिक्रमण झालंय असं काही जणांना वाटू शकतं.
हं. हं.
हे दोन उपप्रश्न.
<laughs> एक तर लक्षात घ्या की सुप्रीम कोर्टाने काही सांगितलं तर तो प्रेसिडेंट म्हणजे कायदा होतो, unless it is repealed by the by parliament. जोपर्यंत पार्लमेंट याच्यावर कायदा करत नाही तोपर्यंत सुप्रीम कोर्टाने जे शेवटचा निर्णय दिला आहे, हां, that's a law, precedent is a law.
So now it's a law.
दुसरा काय प्रश्न होता तुमचा?
दुसरा हा की ते आता स्ट्रक्चर जे राज्यपालांच्या संदर्भातलं आहे ती सीमारेषा आता आखून दिली आहे का?
हां.
जरी हा मद्रास संदर्भातला निवाडा असला, पाच पाच वर्ष तिथल्या गव्हर्नरनी ते बिल पेंडिंग ठेवलं, तर एक आपण असं म्हणू शकतो का की आता एक पायवाट आहे की जो त्यांनी स्वतःसाठीच एक डिफाईन करून दिलं?
हं. हां, त्यावर तुमचं म्हणणं असं आहे की हे अतिक्रमण होत आहे का सुप्रीम?
नाही, मला असं म्हणजे मला असं विचारायचं की आता एक चौकट आखून दिली का सुप्रीम कोर्टाने की आता तुम्हाला याच्यातच काम करायचंय?
निश निश्चित निश्चित. याचं कारण असं की आपण संसदीय लोकशाही इंग्लंडमधनं वेस्टमिन्स्टर मॉडेल घेतली, कायदा घेतला, पण त्यांच्या ज्या प्रथा परंपरा आहेत त्या आपण घेतल्या नाही.
हम्म.
आता स्पीकर आहे समजा, तर इंग्लंडमधला स्पीकर जो असतो तो न्यूट्रॅलिटीने काम करतो. तो पुन्हा उभा राहिला तर त्याच्या विरुद्ध कोणी उभं राहत नाही, तो अनअपोज निवडून येतो आणि पक्षाचा राजीनामा देतो. आपल्याकडच्या एकाही स्पीकरनी माझ्या माहितीप्रमाणे पक्षाचा राजीनामा दिलेला नाही, तो पक्षाच्या आदेशाप्रमाणे काम करतो.
हम्म.
तेव्हा इंग्लंडमधनं पार्लमेंटरी डेमोक्रेसी घेताना त्यांच्या ज्या महान प्रथा परंपरा आहेत, ज्या एस्टॅब्लिश वर्षा दोनशे तीनशे वर्षाच्या इतिहासाने झालेल्या आहेत, त्या आपण घेतलेल्या नाही आहेत. मग त्या न घेतल्यामुळे सुप्रीम कोर्टाला हे आखून द्यावं लागतं की तुम्ही आता हे असं वागा.
हम्म.
याला आमच्या काही लोकांचं, घटना शिकवणाऱ्यांचं असं मत आहे की हे ज्युडिशियल ॲक्टिव्हिझम आहे.
हा, मी तेच प्रश्न.
हां, हे ज्युडिशियल ॲक्टिव्हिझम आहे, तुम्ही त्यांच्या क्षेत्रात जाताय.
हम्म.
ते जात नाही आहेत. सुप्रीम कोर्टाला भरपूर काम आहे. साठ हजारहून जास्त खटले त्यांच्यापुढे पडू नयेत आणि एकतीस फक्त न्यायाधीश आहेत.
हं.
भरपूर काम आहे, त्यांना अजिबात उत्साह नाही आहे पडायचा, परंतु हे त्यांच्यावर लादलं जातं.
हं.
जेव्हा तुम्ही घटनेचं उल्लंघन करता, Supreme Court is the final interpreter of the Indian Constitution आणि त्यामुळे घटनेचं उल्लंघन झालं तर लोक सुप्रीम कोर्टाकडे जातात आणि सुप्रीम कोर्ट या आत्ताच्याही खटल्यामध्ये त्यांनी दिलं आहे की एकशे बेचाळीस कलमाखाली टू do complete justice त्यांना हा अधिकार दिलेला आहे घटनेने, म्हणून त्यांनी हे सगळे नियम काढून दिले, तर याप्रमाणे वागावंच लागेल.
हं. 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 हो. बरं. तुम्ही दोनशेव्या कलमाचा उल्लेख केला त्याच्या जजमेंटमध्ये आणि मीही ते वाचलं. आत्ता तुम्हाला असं वाटतं का की आत्ताच्या ह्या रुलिंगनंतर, जजमेंटनंतर भविष्यामध्ये हे फार दूरगामी पद्धतीचा निवाडा ठरू शकतो आणि तो महाराष्ट्राच्या कॉन्टेक्स्टमध्ये पण ठरेल?
अगदी निश्चित स्वरूपात.
हं.
कसं असतं, सुप्रीम कोर्टाचे काही निर्णय जे आहेत ना ते खरोखरच दिशा देणारे निर्णय आहेत.
हं. हं.
आता केशवानंद भारती खटल्यामध्ये जेव्हा तेरा जजेस होते, बहुमतानी त्यांनी सांगितलं की तुम्हाला घटना बदलण्याचा अधिकार आहे, परंतु तुम्ही घटनेचं बेसिक स्ट्रक्चर बदलू शकणार नाही.
हं. हं. हं.
आता हा त्र्याहत्तर चोवीस एप्रिल त्र्याहत्तरला दिलेला निर्णय, म्हणजे आता पन्नास वर्ष होऊन गेली, तो निर्णय अजून चालू आहे.
हं. हं.
घटनेचं उल्लंघन करणार, मग इंदिरा गांधींचा घटना दुरुस्ती सुप्रीम कोर्टाने नाकारली, घटनाबाह्य ठरवलं, कारण ते बेसिक स्ट्रक्चरवर आघात करत होती.
हं. हं. हो. हं.
राजीव गांधींची बावन्नाव्या घटना दुरुस्तीतलं काही काढलं. आत्ताच्या मोदींच्या नव्याण्णवी घटना दुरुस्ती होती जजेसच्या नेमणुकीची, ती रद्द केली.
हं.
तेव्हा सुप्रीम कोर्टाला हा अधिकार आहे की तुम्ही बेसिक स्ट्रक्चरच्या बाहेर गेलात तर ते घटनाबाह्य होईल. हा निर्णय जसा अतिशय महत्त्वाचा आहे आणि तो अजून चालू आहे, त्यामुळे लोकशाही कदाचित भारतातली टिकली आहे केशवानंद भारती खटल्यामुळे. तसाच हा निर्णय पण आहे की गव्हर्नरनी कसं वागावं. गव्हर्नर जर का अनिर्बंध वागायला लागला तर आपली जी संघराज्य व्यवस्था आहे त्या ती निखळून पडेल ना.
हं.
संघ
पण ते मधल्या काही घटनाक्रमामध्ये दिसतंच आहे की ती निखळून पडली.
नाही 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 कसं होतं, गव्हर्नर अपॉइंटेड का नेमला त्यावेळी, तर त्यावेळी फुटीर प्रवृत्ती होत्या काही, जेव्हा आपल्याला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळी, आणि त्यामुळे काही कंट्रोल सेंट्रल गव्हर्नमेंटचा राहावा म्हणून तो नॉमि त्याच्यावर खूप चर्चा झाली की नॉमिनेटेड ठेवावा का ठेवू नये, पण शेवटी नॉमिनेटेड ठेवावा, कारण एकसंध भारत ठेवणे जास्त महत्त्वाचं आहे.
हं, हं. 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 हं.
आता काय धोका आहे कोणाला? आता गव्हर्नरनी स्व राज्याचा प्रमुख म्हणूनच काम केलं पाहिजे, केंद्राचा नोकर म्हणून आता नाही काम करायचं, काळानुसार बदललं पाहिजे.
एक वाक्य हो, एक वाक्य जे सुप्रीम कोर्टच्या जजमेंटमध्ये, the constitution does not allow him, म्हणजे governor, to exercise absolute veto or pocket veto by indefinitely delaying decision on bills, the bench said.
हं.
तर थोडक्यात त्याचा constitution does not let governor exercise absolute veto असं सुप्रीम कोर्ट म्हणतंय. याचा नीट अर्थ काय दिसतो?
अगदी बरोबर. मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की गव्हर्नरकडे बिल गेलं तर एक तर he can assent, he can withhold his assent म्हणजे नकार देणे, किंवा रिझर्व फॉर the president.
हं. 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 हं.
आता नकार न देणे हा जो अधिकार आहे हा माझ्या कल्पनेप्रमाणे इंग्लंडमध्ये गेल्या दीडशे वर्षात वापरला गेला नाही आहे आणि भारतातही तो वापरायचा नाही आहे. ते वर्डिंग जे ते इंग्लंडमधनं घेतलेलं आहे ते घ्यायलाच नको होतं कदाचित, पण ते घेतलेलं आहे, पण तो वापरलेला नाही कधी.
हं. हं.
तर तो अधिकार गव्हर्नरला नाही हे सुप्रीम कोर्टाने सुस्पष्ट केलं आत्ता.
राईट.
पण हे आम्ही वर्गात शिकवताना गेले पन्नास वर्ष सांगतोय, म्हणजे अनेक वर्ष सांगतोय, यात काही नवीन नाही आहे.
अनेक वर्ष तुम्ही ठीक आहे.
पण ते सुप्रीम कोर्टाने सांगितलं की त्याला अधिकार प्राप्त होतो.
हं.
आमच्यासारखे प्राध्यापक बोलले तर त्याला अधिकार नसतो.
दोन मुख्यमंत्र्यांची स्टेटमेंट्स आहेत, त्याच्याकडे तुम्ही कसं बघता मला सांगा.
हम्म, हम्म.
स्टॅलिन असं म्हणतात की historic verdict victory not just for Tamil Nadu but all state. एक a warning for meddlesome governor says Kerala chief minister.
हां, अगदी बरोबर आहे. म्हणजे हे जे सुप्रीम कोर्टाने सांगितलं आहे ते मद्रास नाही, ते सगळ्या गव्हर्नरला लागू होणार, सगळ्या राज्य अठ्ठावीस राज्यांना लागू होणार.
राज्यांसाठी. हं. हं.
आणि दुसरं काय त्यांनी सांगितलं?
म्हणजे अत्यंत हां, मेडलिंग.
मेडलिंग. दुसरं ते म्हणतात ते करतातच ना मेडलिंग गव्हर्नर.
हां. हं.
आता आत्ताच्याच याच्यामध्ये गव्हर्नरनी Uddhav Thackeray यांना न विचारता सेशन बोलवला. आता सुप्रीम कोर्टाने सांगितलं की हे घटनाबाह्य कृत्य आहे.
हं.
आता हे घटना कृत्य बाह्य घटनाबाह्य कृत्य असेल तर मग त्याच्यानंतर जर का सु Uddhav Thackeray यांनी राजीनामा दिला तर मग स्टेटस को अँटी आम्ही ज्याला म्हणतो ते पूर्वस्थितीला आणायला पाहिजे.
हं.
तर सुप्रीम कोर्टाने सांगितलं त्यांनी राजीनामा दिला, आता आम्ही त्यांना पुन्हा रिइन्स्टेट करू शकत नाही.
हं.
हा वादग्रस्त निर्णय आहे फार सुप्रीम कोर्टाचा. एकदा तुम्ही म्हणता की हे गव्हर्नरनी केलेली कृती घटनाबाह्य आहे आणि मग म्हणता की नाही पण ते तरीसुद्धा ते आत्ता आहे तसंच चालू राहणार.
हां. हं.
तेव्हा सुप्रीम कोर्टाचा आत्ताचा जो निर्णय आहे हा माझ्या मते जे काही पाच सात निर्णय मी असे सांगू शकतो की जे इपॉक मेकिंग आहेत किंवा भारताच्या लोकशाहीला वाचवणारे आहेत, त्यातला हा एक निर्णय आहे की गव्हर्नरनी अंपायर म्हणून काम करायला पाहिजे, त्यांनी राज्यघटने प्रोटेक्ट डिफेंड करायला पाहिजे आणि त्या राज्याच्या जनतेच्या कल्याणाला वाहून घेतलं पाहिजे. त्यांनी पक्षाच्या कल्याणाला किंवा पंतप्रधानांच्या कल्याणाला वाहून घ्यायचं नाही आहे. हा अत्यंत स्वच्छ निर्णय इथे दिलेला आहे.
एक मला वेगळा प्रश्न नागरिकशास्त्राचा विद्यार्थी म्हणून असा पडतो. मधल्या काळामध्ये काही राज्यपालांनी आपल्याकडच्या दुष्काळाची पाहणी केली आणि राज्य सरकारना निर्देश दिले हे बघितलेलं आहे, किंवा प्रादेशिक समतोल साधावा यासाठी जी वैधानिक विकास महामंडळ आणली त्याच्यामध्ये राज्यपालांची भूमिका बऱ्याच वेळेला क्रुशल ठरलेली आहे.
हं. हं.
असं असूनही खरोखर आत्ता गेल्या पाच एक दशकातलं गव्हर्नरचं वर्तन, राज्यपालांचं वर्तन बघता आणि एकूणच कॉन्स्टिट्यूशन फ्रेमवर्कमध्ये ते बजावत असलेली भूमिका पाहता राज्यपाल ह्या पदाची खरोखर गरज आहे का?
नाही, कसं आहे, गरज आहे, पण पार्लमेंटरी डेमोक्रेसीमध्ये एक रिअल एक्झिक्युटिव्ह असतो, एक नॉमिनल एक्झिक्युटिव्ह असतो.
हं. ओके.
जसं इंग्लंडमध्ये राजा हा नॉमिनल आहे आणि पंतप्रधान हा रिअल एक्झिक्युटिव्ह आहे.
हं.
तीच बरोबर सिस्टीम आपण नॉमेनक्लेचर बदलून, आता केंद्रातही प्रेसिडेंट आहे, तोही नॉमिनलच आहे, तोही पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसारच, पण प्रेसिडेंटला थोडे अधिकार आहेत, गव्हर्नरला जवळजवळ काहीच अधिकार नाही आहेत त्या तुलनेमध्ये. परंतु चीफ मिनिस्टरला बोलवायचा अधिकार आहे समजा, किंवा राज्य हे if it is not carried out according to the provisions of the constitution, तर प्रेसिडेंट्स रूल चालू करावा हे सांगण्याचा अधिकार, याच्यासाठी कोणीतरी व्यक्ती पाहिजे, ती गव्हर्नर आहे.
हं.
पण अदरवाईज मी तुम्हाला सांगितलं तसं एकशे त्रेसष्ट कलमाखाली त्यांनी मंत्रिमंडळ हे शेवट निवडून दिलेलं आहे.
हम्म.
लोकशाहीमध्ये लोकांच्या मताचं महत्त्व जास्त आहे, गव्हर्नर हा अपॉइंटेड मनुष्य आहे, त्याचं महत्त्व कमी आहे. त्यामुळे जे निवडून आलेले आहेत त्यांच्यातनं जे मंत्रिमंडळ तयार झालेलं आहे त्याचा सल्ला गव्हर्नरनी सगळीकडे ऐकायला पाहिजे, unless it is his discretion. ते मी तुम्हाला सांगितलं, डिस्क्रेशन असेल तर त्याला वागता येतं, ते घटनेत दिलेलं आहे, म्हणजे ते घटनात्मक डिस्क्रेशन आहे, ते पर्सनल डिस्क्रेशन नाही. आणि इथे जे आत्ता तामिळनाडूचे गव्हर्नर वागलेत हे घटनेप्रमाणे वागलेले नाहीत.
हम्म.
त्यांनी सुप्रीम कोर्टाने सांगितल्यावर एक महिन्यात ॲसेंट द्या हे पुढची बाब झाली, पण त्यांना स्वतःला ते कळायला पाहिजे होतं. आता मी थोडंसं वादग्रस्त ते स्टेटमेंट करतो की गव्हर्नर कोणाला नेमावं, तर मला असं वाटतं की ज्या माणसाला आर्मीमध्ये किंवा नेव्हीमध्ये किंवा एअरफोर्समध्ये राहिलेला आहे त्याला फक्त वर्षांची ऑर्डर ऐकायची सवय लागते, तो स्वतःचं थिंकिंग करत नाही.
हं.
ब्रिगेडियरनी मेजर जनरल काय म्हणतो ते येस सर म्हणायचं आणि पुढे जायचं.
मोठं स्टेटमेंट. हे न्यायाधीशाबद्दल पण म्हणता येईल आपल्याला.
<laughs> त्या त्यामुळे हां पण त्यामुळे माझं असं मत आहे की एक वेळ हे I A S officer नेमतात इथपर्यंत सुद्धा मी मान्य करीन, पण त्यापेक्षाही
हा लायटर मोडवरती. पण हल्ली सगळ्या पॉलिटिकल अपॉइंटमेंट्स आहेत.
नाही, मी हल्ली मी राजकारणावर कधीही बोलत नाही. तुम्ही आता मी मगा मध्ये एकदा कोणीतरी माझा एक आर एस एसचे माझे खूप मित्र आहेत, तेव्हा मला म्हणाला की काय अडतीस गव्हर्नर नेमले गेले आत्तापर्यंत मोदींच्या काळात, त्यातले काहीतरी पस्तीस आर एस एस मेंबर आहेत.
हं. हं.
मग आता हे राजकारण आलंच की याच्यामध्ये, पण मी राजकारणावर बोलणार नाही.
हं. <laughs> तरी तुम्ही संदिग्ध अंगुली निर्देश केला.
<laughs>
थोडी इतिहासाची उजळणी होती आहे, पण हा शेवटचा प्रश्न आहे की अलीकडच्या काळामध्ये राज्यपालांनी केलेलं चुकीचं वर्तन याची काही उदाहरणं तुम्ही सांगावीत असं अपेक्षित आहे.
हं. हं. हं.
आणि त्याही आधी अगदी देश स्वतंत्र होऊन पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू बनले तेव्हापासून ते नरेंद्र मोदी यांच्यापर्यंतची अगदी ठळक तुम्हाला उदाहरणं दिसतात की इथे सगळ्या सर्वोच्च राजकीय पक्षाच्या नेत्यांनी केलेलं गैरवर्तन की ज्यांच्या माध्यमातून राज्यपाल चुकीचं वागले.
नाही, उदाहरणं किती देता येतील, पण पुन्हा पुन्हा तुम्ही मला थोडंसं राजकारणात ओढताय.
हं. हं.
अगदी नेहरूंपर्यंत पूर्वीचं जायला नको, परंतु जनता सरकार ज्यावेळी निवडून आलं त्यावेळी प्रचंड बहुमताने निवडून आलं, त्यावेळी इंदिरा गांधींचं सरकार ज्या ज्या राज्यात होतं ती राज्य यांनी घटना म्हणजे त्यांनी राष्ट्रपती राजवट लावली जी चुकीची होती. योगायोगाने इंदिरा गांधी निवडून आल्यावर त्यांनी त्याच नऊ राज्यांमध्ये पुन्हा राष्ट्रपती राजवट चालू केली, तेव्हा हे चुकीचं होतं. किंबहुना अगदी ताजं उदाहरण म्हणजे आपल्या प्रेक्षकांना कळेल म्हणजे हे जे अँटी डिफेक्शन लॉची सगळी जी केस झाली किंवा भगतसिंग कोश्यारी ज्यावेळी आले त्यांना विधानसभेवर विधान परिषदेवर बारा सदस्य नेमण्याची जी सूचना सरकारने दिली ती त्यांच्यावर बंधनकारक होती, ते डिस्क्रिशनमध्ये येत नाही, मी तुम्हाला आत्ता सांगितल्याप्रमाणे. तेव्हा त्यांनी ते एक महिन्यात करायला पाहिजे होतं, त्यांनी केलंच नाही. सबंध ते सरकार पडलं, दुसरं सरकार आलं, त्यांनी काहीच केलं नाही तिथे. ही जी दिरंगाई ते करतात, कसं असतं, निर्णय न देणं हे सुद्धा निर्णय देण्यासारखंच असतं आमच्या कायद्यामध्ये. तसंच एखादी कृती न करणं ही विरुद्ध बाजूनी कृती केल्यासारखीच होते ना.
हम्म.
म्हणजे तुम्ही एखाद्या तो आत्ताचं Uddhav Thackeray तुम्हाला मान्य नाही आहेत, मग त्यांनी जे सजेस्ट केलेत विधान परिषदेवर ते तुम्ही नेमलेच नाहीत. म्हणजे तुम्हाला उदाहरणं पाहिजे होती म्हणून मी दोन दिली, पण जास्त राजकारणात ओढू नका मला.
हम्म.
परंतु खूप उदाहरणं देता येतील की जिथे राज्यपाल हे केंद्र सरकारच्या आणि पंतप्रधानांच्या नोकरासारखं वागतात, पक्षाच्या आदेशाप्रमाणे वागतात, जी राज्यघटनेची अपेक्षा नाही.
हम्म. हम्म.
राज्यघटनेची अपेक्षा आहे की त्यांनी अंपायरसारखं वागायला पाहिजे, कुठल्याही पक्षाच्या बाजूनी बोलता कामा नये. आणि हे राज्यपालांबद्दल जे मी बोलतोय तेच स्पीकर किंवा इलेक्शन कमिशनला पण लागू आहे.
हम्म.
इतकंच काय, त्याच्या पुढे जाऊन मी म्हणेन की हे सुप्रीम कोर्टाला पण लागू आहे. सुप्रीम कोर्टाबद्दल सुद्धा लोकांच्या मनात काही वेळा शंका निर्माण होतात, त्या होऊ नयेत. पूर्ण विश्वास सुप्रीम कोर्टा या संस्थांवरचा विश्वास कमी झाला ना तर लोकशाहीवरचा विश्वास कमी होईल.
ठीक आहे, आपली मुलाखत संपली, पण एक जाता जाता एक प्रश्न विचारतो मी. सद्यस्थिती आहे आणि कदाचित ते आधी पण असावी, पण आपण जेव्हा खऱ्या गोष्टी पेक्षाही योग्य गोष्टी जेव्हा सांगतो आणि त्या लोकांना पटत नाही तेव्हा त्याचा वैयक्तिक त्रास होत नाही का तुम्हाला?
नाही, थोडंसं कसं होतं, आम्ही म्हणजे मी गेले एकोणीसशे त्र्याहत्तर सालापासून म्हणजे गेली एक्कावन्न वर्ष मी कॉन्स्टिट्यूशन शिकवतोय, त्यामुळे विरोधी कोणाचं मत असेल तर that is welcome, पण घटनेच्या विरुद्ध कोणी वागत असेल तर आम्ही फक्त घटना काय आहे ती जनतेला सांगतो, पुढचा निर्णय लोकांनी घ्यायचा.
हम्म. <laughs> म्हणून मी म्हटलं की श्री उल्हास बापट यांचं जे मत ते महाराष्ट्राला गेल्या तीन चार वर्षापासून सतत सांगतायत, ते कसं योग्य आहे हे सुप्रीम कोर्टाने पुन्हा सांगितल्यानंतर त्यांच्यातला जो अभ्यासक आहे त्याचा सन्मान अनेक अर्थाने व्हायला हवा. कारण त्यांच्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मी जेव्हा कमेंट बघतो ते बघत नसतील, काही वेळेला मी पाहतो तेव्हा मला वाईट वाटतं की एका अभ्यासकाकडे आपण काय नजरेनं बघतोय. कॅमेरामन निकेतन मानेसह मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.